नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो इथे वृषभ राशीसाठी फेब्रुवारी महिना दोन हजार चोवीस हा कसा जाईल पाहूया. सर्वसाधारण बघितलं तर महिना हा आरोग्याच्या दृष्टीने तुम्हाला पूर्णपणे काळजी घ्यायची. हे जे काही आजार असतील हे तुमच्या आळशीपणामुळे तुम्हाला लागू शकतात आणि त्यामुळे कुठेतरी तुमच्या आरोग्याची चिंता तुम्हाला फेब्रुवारी महिन्यात सतवू शकते. आरोग्याच्या बाबतीत त्रासदायक होऊ शकते. आर्थिक फायदा चांगला आहे, थोडंसं कुठेतरी धनहानी होण्याचे चान्सेस आहेत, परंतु आर्थिक मजबूती आहे. करिअर कार्यक्षेत्र अनुकूल आहे. व्यापारामध्ये थोडेसे चढ उतार आहात आहेत, वैवाहिक जीवनात चढ उतार आहेत, वैवाहिक जीवनात थोडेसे संमिश्र परिणाम आहेत आणि प्रेमसंबंधांमध्ये कुठेतरी अडचणी निर्माण होऊ शकतात. असा हा महिना आहे. स्पेसिफिकली जर बघितलं आपण कार्यक्षेत्रामध्ये खूप मेहनत आहे आणि तुम्ही ती मेहनत अगदी मनापासून करणार आहात आणि त्यामुळे तुम्हाला यश हे नक्की मिळणार आहे. विरोधकांचा त्रास तुम्हाला या महिन्यात सहन करायचा आहे, परंतु त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. बारा फेब्रुवारीनंतर अतिशय चांगला काळ आहे. सुरुवात ही सुरुवात जी आहे महिन्याची त्यामध्ये कुठेतरी भागीदाराशी किंवा तुमच्या व्यावसायिक जोडीदाराशी कुठेतरी तुमचे वाद होऊ शकतात. व्यवसायाला धरून किंवा कार्यक्षेत्राला धरून तुमचा दूरवरचा प्रवास होऊ शकतो. मोठ्या लोकांच्या चांगल्या मोठ्या लोकांच्या ओळखी तुमच्या होऊ शकतात आणि त्या ओळखीतून तुम्हाला कदाचित फायदा होऊ शकतो. या महिन्यामध्ये तुम्ही पूर्णपणे कामामध्ये एकनिष्ठ राहणार आहात, त्यामुळे तुम्ही यश हे पदरात पाडून घेणार आहात. व्यापारात मोठ्या लोकांच्या ज्या मी मगाशी सांगितलं की ओळखी होणार आहेत, त्या मोठ्या लोकांच्या ओळखीमधून तुम्हाला व्यापाराच्या नवीन नवीन संधी उपलब्ध होऊ शकतात की ज्याचा फायदा तुम्हाला भविष्यकाळात होणार आहे. महिनाभर भरामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही पूर्णपणे व्यस्त राहणार आहात. आता पाहूया आर्थिक बाजू. शनी आणि राहूमुळे आर्थिक कमाई किंवा आर्थिक आवक ही तुमची एकदम चांगली असणार आहे. विचार करून तुम्ही गुंतवणूक करायची, कुठेही गाफील राहून गुंतवणूक करू नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं. संपत्ती तुम्हाला या महिन्यामध्ये बऱ्यापैकी तुम्ही क्रिएट करू शकता किंवा ती घेऊ शकता. वडिलोपार्जित संपत्तीचे वाद असतील तर ती स्थावर मालमत्ता तुमच्या वाट्याला येण्याचे चान्सेस आहेत. घराच्या रिनोव्हेशन किंवा सजावटीवर तुम्ही या महिन्यात खर्च करणार आहात आणि तो खर्च बऱ्यापैकी होणार आहे. नोकरवर्गांना नोकरीमधून चांगला फायदा होणार आहे आणि त्या फायद्यामुळे तुम्हाला प्रमोशन, पगारवाढ किंवा इच्छित स्थळी बदली तुमची येऊ शकते. कदाचित नोकरी संबंधित तुम्हाला एखादी चांगली संधीसुद्धा चालून येऊ शकते.
आरोग्याच्या बाबतीत मी सुरुवातीला सांगितलं, थोडासा त्रासदायक महिना आहे आणि तो त्रासदायक महिना तुमच्या आळशीपणामुळे तुम्हाला त्रासदायक होणार आहे. दुसरं असं की काही गुप्त समस्या असतील आरोग्याच्या, त्या उद्भवू शकतात. पोटाचे आजार तुम्हाला या महिन्यामध्ये होण्याचे चान्सेस आहेत. आता पाहूया प्रेम आणि वैवाहिक जीवनाबद्दल. सुरुवातीला प्रेमामध्ये कुठेतरी दुरावा निर्माण होऊ शकतो, गैरसमज होऊ शकतो. कदाचित प्रेम हे अतिशय टोकाची भूमिका घेऊन प्रेम तुटण्याचे चान्सेस होऊ शकतात. वैवाहिक जीवनामध्ये कुठेही वादविवाद करण्याच्या फंदात पडू नका, अन्यथा महिना खराब जाऊ शकतो. जोडीदारामध्ये तुमच्या तुम्ही काहीतरी लपवू शकता किंवा कदाचित जोडीदाराला विश्वासाने सम समजून घेणार नाही आहात. नीती आणि धर्मात राहण्याचा प्रयत्न करा की जेणेकरून कुठेही तुम्हाला त्रास होणार नाही. पाच तारखेनंतरचा काळ हा योग्य आहे. पुढील काळ तुम्हाला रोमॅन्टिक फील किंवा चांगलं वाटेल आणि गैरसमज दूर होऊन तुमची नाती जी काय असतील ती दृढ होण्यास मदत होईल. आता पाहूया परिवार. परिवारासाठी हा अतिशय अनुकूल काळ आहे आणि परिवाराचे जे आरोग्य आहे, संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य तुमचं अतिशय चांगलं राहणार आहे. भाऊ बहिणींना तुम्ही मदत करणार आहात, सहकार्य करणार आहे. तुमच्या भाऊ आणि बहिणींना कदाचित एखाद्याला त्रास, शारीरिक त्रास उद्भवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमची जी बहीण किंवा भाऊ असतील त्यांना तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. कुठेही त्यांच्यावर तापण्याचा किंवा ॲग्रेसिव्ह होण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. आता पाहूया मित्रांनो उपाय काय आहेत ते. शुक्रवारी लहान मुलींना पाया पडा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या. दूध आणि तांदळाची खीर जी असते ती दूध आणि तांदळाची खीर बनवून तुम्ही देवीला, कुठल्याही देवीला तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता आणि नंतर अर्पण केलेला नैवेद्य हा लहान मुलींना तुम्ही खायला द्या. हे सर्व जे उपाय आहेत हे वैदिक ज्योतिषशास्त्रावर आधारित उपाय आहेत, त्यातून मनपूर्वक केल्यास नक्कीच फायदा होऊ शकतो, यात काही शंका नाही आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.